हाय मैत्रिणींनो, मी स्वप्नाली. नेहमीप्रमाणे आपण एक अनबॉक्सिंग व्हिडिओ काढत आहोत. हे माझं नाव Swapnali Basutkar. उद्या काय आहे ग ते गुरुवारची पूजा आहे, तर हां मार्गश ओके.
मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे.
तर मैत्रिणीने आपला लक्ष्मीचा एक मुखवटा ऑर्डर केलेला आहे. तर मैत्रिणींनो बघूया त्याची क्वालिटी कशी आहे. आणि आत्तापर्यंत ॲक्च्युली हां कट कर ना साईडने.
कट करू?
ॲक्च्युली आपल्याकडे खूप जणांनी ऑर्डर केलेलं आहे, पण पुन्हा एकदा तुमची जर शंका असेल की ते कसं आहे काय, तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ काढत आहोत. तर नेहमीप्रमाणे अनबॉक्सिंगला हे पार्सलचं जे काही पॅकिंग आहे ते बाजूला ठेवायचं. वा, लाल कापड आहे का? लाल कापड ठेवते खाली, कारण आता तू त्याची पूजा करशील ना. काही पण घे ना. हम्म तर मैत्रिणींनो येस, आपण इथे ठेवूया आणि त्याच्यावरती मुकुट काढूया. आणि त्याचं मी तुम्हाला छान क्लोजअप दाखवते, त्याचं कसं फिनिशिंग आहे. ती तयारी करते म्हणून वेळ लागतोय. ठीक आहे, हां ओके. हे सात इंची आहे मैत्रिणींनो. आणि बघा ना किती काळजी वेंडरला पण, किती वेळेत त्यांनी पाठवलं. आपण ऑर्डर देऊन पाच दिवस झाले.
हो.
अच्छा, पाच दिवसात आलं बघा पार्सल. तिने जस्ट कॉल केला की अरे पार्सल आलं का बघ, तर म्हणलं बरं झालं चला. वा, ओपन कर ना. कसं वाटलं तुला एकदम असं पहिल्यांदा बघितल्या बघितल्या?
मस्त. हो, खूपच छान.
वा वा वा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वा वा वा, आई अंबाबाई, लक्ष्मी माता की जय. <laughs> मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता खूप सुंदर चेहरा आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी हे बघा कानातले पण इथे दिलेले आहेत, इथे पण कानातले आहेत आणि इतकी सुंदर नथ दिलेली. वा, ती नथ त्यांनी घालूनच पाठवली. सॉरी, तुम्हाला अशी दाखवते मी. ओके, हे बाई इथे खडा आहे, एक मिनिट. हं, हे बघा अतिशय सुंदर नथ दिलेली आहे, कानातलं पण आहे. आणि मी तुम्हाला मुखवट्याचं वरचं ते काय ह्याला काय म्हणायचं, किरीट, हा किरीट पण दाखवते.
कशी किरीट.
आणि बॅक साईडला हे असं आहे, म्हणजे तुम्ही नारळाला ते ऍडजस्ट करू शकाल इथे स्वच्छ धागेने. ठीक आहे. आणि तुमच्याकडे काही दागिने दुसरे तुमचे घालायचे असतील तर इथे नाकाला होल पण दिलेले आहे, तर तुम्ही तिथे ते वेअर करू शकता. तर कानातल्याची क्वालिटी, त्यांना नथीची क्वालिटी ऑसम आहे. मैत्रिणींनो तुम्ही नक्की ऑर्डर करा. सो पुन्हा एकदा माझं नाव सांगते, Swapnali Basutkar. Nine one five eight seven three six seven three seven या नंबरला व्हॉट्सअप करून ऑर्डर द्या. आवडलं तुला?
हो, खूपच छान.
कोणाकडे ऑर्डर केलं?
स्वप्नालीकडं.
<laughs> चलो thank you मैत्रिणींनो, बाय बाय.